छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त ठाणे शहरातून निघणार पदयात्रा. जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे घोषवाक्य, पाच ते सहा हजार युवक यात्रेत सहभागी होणार. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्ताने ठाणे शहरात जय शिवाजी जय भारत असे घोषवाक्य असलेले सहा किमी अंतराची पदयात्रा काढण्यात येणार असून या पदयात्रेत पाच ते सहा हजार युवक सहभागी होणार असल्याची माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी उपायुक्त उमेश बिरारी उपस्थित होते. भारत सरकार, युवा कार्यक्रम आणि खेल मंत्रालय, युवा कार्यक्रम विभाग यांच्या सूचनेनुसार सर्व जिल्ह्यांमध्ये सहा किमी अंतराची पदयात्रा काढण्यात येणार आहे. या पदयात्रेत उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री ठाणे जिल्हा एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, डॉ. जितेंद्र आव्हाड तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी होणार आहेत. राज्यातील शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थातील अधिकारी, कर्मचारी, शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी, एन एस एस, सामाजिक संस्था, ट्रस्टमधील सर्व व्यक्ती सहभागी होणार आहेत. ठाणे शहरातून सकाळी साडेसात वाजता शिवसमर्थ शाळा पटांगण, गडकरी रंगायतनासमोर, ठाणे येथून पदयात्रा बाहेर पडून मारोतराव शिंदे तरण तलाव, दत्त मंदिर घाट, प्रभात सिनेमा सिग्नल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रंगो बापूजी गुप्ते चौक, टेंभी नाका, कोर्ट नाका, सेंट्रल मैदान, ठाणे जिल्हा कारागृह, G P O, civil hospital Sion, Doctor Babasaheb Ambedkar road, Khopat signal, Almeida चौक, महापालिका मुख्यालय, पाचपाखाडी, प्रशांत कॉर्नर, आराधना टॉकीज चौक, Harinivas circle, Malhar cinema circle, Gokhale road, Rammaruti road प्रवेश, पुना गाडगीळ चौक, तलावपाळी येथून पुन्हा शिवसमर्थ शाळा पटांगण येथे समाप्त होणार आहे.
काम केलेल्या लोकांना पण त्या ठिकाणी आपण पुरस्कृत करणार आहोत. तसेच पद्म पुरस्कार प्राप्त शहरातील ज्या व्यक्ती.
पदयात्रेनंतर शिवसमर्थ शाळेच्या पटांगणावर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थितांशी संवाद साधणार आहेत. यावेळी विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण कार्य केलेल्या व्यक्तींना सन्मानित करण्यात येणार असल्याचेही अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांनी नमूद केले असून ठाणेकर नागरिकांनी देखील या यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये युवकांची पदयात्रा काढण्यात येत आहे. ठाणे जिल्ह्यातील पदयात्रा ठाणे महानगरपालिकेमध्ये करण्याचं नियोजन झालेलं आहे. उद्या सकाळी साडेसात ते साडेनऊ या दरम्यान ठाणे महानगरपालिकेमध्ये युवकांची पदयात्रा आपण काढणार आहोत.
सर, ही यात्रा कुठून सुरू होणार आणि कुठून ठिकाणापासून करणार?
गडकरी रंग रंगायतनच्या समोर शिवसमर्थ शाळा आहे, या ठिकाणी यात्रेची सुरुवात होईल आणि त्याच ठिकाणी आपण समारोप करणार आहोत.
हे हात मागे. काही सत्कारही करण्यात येणार.
सर, यामध्ये काय कार्यक्रम वगैरे आपण ठेवणार?
यामध्ये या पदयात्रेचा समारोप साडेनऊ वाजता होणार आहे. साडेनऊ वाजता माननीय पंतप्रधान या पदयात्रेसंदर्भात संबोधन करणार आहेत आणि तेव्हा तो यात्रेचा समारोप होईल. ह्या कार्यक्रमामध्ये युवकांचा सत्कार करण्याचं ठरलेलं आहे. साधारण आठ युवक असतील, त्यांचा सत्कार करण्यात येईल. त्याचप्रमाणे पद्म पुरस्कार प्राप्त शहरातील व्यक्ती जर असतील तर त्यांचासुद्धा सत्कार करणे करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री महोदय, सर्वसन्माननीय आमदार, खासदार हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
सर, यामध्ये काही सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे आपण काही ठेवणार?
या कार्यक्रमामध्ये काही चौकांमध्ये म्हणजे पदयात्रेचा जो रूट ठरलेला आहे त्यामध्ये आपण काही ठिकाणी पथनाट्य वगैरे ठेवणार आहोत.
पदयात्रेमध्ये कोण कोण सहभागी होणार आहे, काय असणार आहे स्वरूप,
या पदयात्रेमध्ये N C C, N S S आणि इतर काही संस्थांचे, शैक्षणिक संस्थांचे विद्यार्थी, कर्मचारी, आमचे कर्मचारी आणि नागरिक सहभागी होणार आहेत.
काय आवाहन कराल ठाणेकरांना?
शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचे, देशाचं दैवत आहेत. यांच्या जयंतीनिमित्त आपण ही पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे शासनाच्या मार्फत. शिवाजी महाराजांचा इतिहास या निमित्ताने युवकांच्या समोर यावा आणि युवकांना त्यांच्या इतिहासामधून प्रेरणा मिळावी हा उद्देश आहे. मी ठाणे शहरातील सर्व नागरिकांना या निमित्ताने शुभेच्छा देऊ इच्छितो आणि शिवाजी महाराजांचा इतिहासाचा सगळ्यांनीच त्याचं अनुपालन करावं, त्यातल्या काही चांगल्या गोष्टी आपण अनुसराव्यात असं आवाहन करतो. धन्यवाद.